नाशिक महानगरपालिकेतर्फे Simhastha Kumbh Mela 2027च्या अनुषंगानं शहरात मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा उभारण्याची कामं सुरू आहेत. ही सर्व विकास कामं दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि दीर्घकालीन टिकतील यासाठी मनपा प्रशासन विशेष लक्ष देत आहे. त्या अनुषंगानं मनपा मक्तेदार व PMC सल्लागार यांच्यातील अभियंत्यांची क्षमता वृद्धिंगत करण्यासाठी नाशिक महानगरपालिका व अशोका हायवे रिसर्च इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमानं रस्ते बांधकामातील गुड प्रॅक्टिसेस व गुणवत्ता विषयक एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन शनिवारी 7 फेब्रुवारी 2026 रोजी सदाभाऊ भोरे सभागृह, नाशिक इथे घेण्यात आलं. या कार्यशाळेचं उद्घाटन महापौर हिमगौरी आडके, उपमहापौर विलास शिंदे, आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी व शहर अभियंता संजय अग्रवाल यांच्या उपस्थितीत संपन्न झालंय. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी केलं. यावेळी कार्यकारी अभियंता, गुणनियंत्रण विभाग नितीन पाटील यांनी रस्ते बांधकामासाठी आवश्यक असलेल्या विविध MORTH व IRC मानकांची माहिती संकलित करून तयार केलेल्या उपयुक्त पॉकेटबुकचं प्रकाशन महापौर हिमगौरी आहेर आडके यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यशाळेच्या उद्घाटनाप्रसंगी महापौर म्हणाले, नाशिक शहरातील विविध विकास कामं ही गुणवत्तापूर्ण व मानांकानुसार व्हावीत यासाठी अशा प्रकारच्या कार्यशाळा अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत. सर्व संबंधित अभियंत्यांनी दर्जेदार काम करण्यास प्राधान्य द्यावं. आयुक्त मनीषा खत्री यांनी कार्यशाळेतून मिळणाऱ्या ज्ञानाचा प्रत्यक्ष विकास कामांमध्ये प्रभावी वापर करून येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यात नाशिक शहर आणि नाशिक महापालिकेचं नाव जागतिक पातळीवर अधिकाधिक उज्ज्वल करण्याचं आवाहन केलंय. या कार्यशाळेत अशोका हायवे रिसर्च इन्स्टिट्यूटचे देवेंद्र मोराडे, अजित पाटील, श्री श्रीवास्तव, रवी तेजा तसंच चंद्रकांत समगडे यांनी उपस्थित अभियंत्यांना रस्ते बांधकामातील आधुनिक तंत्रज्ञान, गुणवत्ता नियंत्रण व उत्तम पद्धतीबाबत सखोल मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केलं, तर आभार प्रदर्शन शहर अभियंता संजय अग्रवाल यांनी केलं. या कार्यशाळा मनपाच्या विकास कामांच्या गुणवत्ता गुणनियंत्रणाच्या दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरणार असल्याचं यावेळी नमूद करण्यात आलं. संविधान न्यूज, नाशिक.